पन्नास वर्षीय हृदय रुग्णावर यशस्वीरित्या अत्याधुनिक मिनिमली इन्व्हेन्सिव्ह हार्ट सर्जरी सविस्तर बातमी अशी सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या हृदयरोग तज्ज्ञ तथा सर्जन डॉक्टर विशाल खंते व संपूर्ण टीमने धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील रहिवाशी असलेले पन्नास वर्षीय हृदयरोगाने ग्रस्त रुग्ण भुजंग बिडवे यांच्यावर सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या अत्याधुनिक मिनिमली इन्व्हेन्सिव्ह हार्ट सर्जरी म्हणजे बायपास हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली आहे विशाल खंते यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला काम करतो हैदराबादला मी हार्ट सर्जरीमध्ये स्पेशलाइज्ड आहे मी रेग्युलरली ओपन हार्ट सर्जरी हार्टचे होल बंद करणे व्हॅल चेंज करणे लहान मुलांचे हार्टचे ऑपरेशन त्याच्यात स्पेशलाइज्ड आहे नांदेडला मी दर ए, फर्स्ट विनसडे प्रत्येक महिन्याच्या फर्स्ट विनसडेला येणार आहे माझ्या स्पेशालिटी आहे की ओपन न करता हार्ट जसे रेग्युलर ओपन हार्ट सर्जरी करतात तसं न करता कॅमेरा छोट्या चिऱ्याने ऑपरेशन करणे ही माझी स्पेशालिटी आहे त्याचं जिवंत उदाहरण आमच्याकडे एक पेशंट बिळवे साहेब आमच्याकडून एक महिन्यानंतर आधी ऑपरेशन करून गेलेले आहे यात पेशंटला कम्फर्ट आणि रिकव्हरी फास्ट ही त्याची बेनिफिट आहे त्यात एवढ्या चिऱ्यानी ऑपरेशन होऊन पेशंट लवकर घरी जातात पेशेंट ला जी मोठा ऑपरेशन की ओपन हार्ट सर्जरी यानी मोटा ऑपरेशन की भीति है जो डर लगता है कि बड़ा ऑपरेशन करना है मेरा क्या होगा वो डर नहीं रहेगा पेशेंट जल्दी से रिकवर हो के घर जाके काम कर सकते यंग बच्चे जिनमें हार्ट में होल है एंड दो वैल चेंज करना है जिनको ऑपरेशन के बाद शादी का प्रॉब्लम आता है एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम आता है वो चीज़ें कम होंगे पेशेंट स्कूल uh, जाना या शादी करना या वापस काम पे जाना ये उनका बेनिफिट हो सकता है इसलिए यशोदा हॉस्पिटल हम वी आर कमिटेड फॉर द बेस्ट ट्रीटमेंट थैंक यू एकदम ओके व्यवस्थित ही होता है डॉक्टर ने भरपूर प्रयत्न करूँ व्यवस्थित पहले सर पहिल्यासारखी परिस्थिती आहे असं आता कामाला